शासन असेल यांनी पूर्णपणे या आंदोलनाला एक दुर्लक्ष केलं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्या तीन इंजिन सरकारचा आपण
नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज गेले 8 दिवस वाल्हा येथे आम आदमी पार्टीच्या वतीने जे आंदोलन चालू होतं त्याची कुठलीही प्रशासनानं दखल न घेतल्यामुळे आज वाल्हे येथे रास्ता रोको आंदोलन हे आम आदमी पार्टीच्या वतीने केलेलं असताना पोलीस प्रशासनानं थोडं इथं हे वाढवलं.
खाली मुंडा आणि वर पाय केल्याशिवाय हा शेतकरी स्वस्थ बसणार नाही. म्हणून आपण आजचं जे आंदोलन आहे ते इथं निषेध करून थांबवतोय.
याबद्दल पोलीस प्रशासनाने अगोदरच दखल घ्यायला पाहिजे होती आणि आज यांनी रास्ता रोको केलं आहे, त्याबद्दल आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत.
येणाऱ्या काळामध्ये
धन्यवाद.
पुरंदर तालुका आम आदमी पार्टीच्या वतीनं वाल्हे गावात साखळी उपोषणाचा आज 8वा दिवस आहे. दिवस उगवला आहे, परंतु पुरंदर तालुका दुष्काळ जाहीर करून 3 महिने उलटले असताना स्वराज्य संस्था पदाधिकारी म्हणून ज्यांनी निवडणुकीच्या माध्यमातून ज्यांच्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या त्यांना शेतकऱ्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी 8 दिवसात भेटायला वेळसुद्धा मिळाला नाही. मग ते आमदार असतील किंवा या विभागाच्या खासदार असतील, शेतकऱ्यांनी चूक केली का? यांना प्रतिनिधी निवडून देण्याची, यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुरंदरची जनता यांना योग्य वेळ दाखवून देईल. धन्यवाद.
मार्गाने आंदोलन करत असताना दडपशाहीच्या पद्धतीने या ठिकाणी पोलीस प्रशासन आमच्यावरती दबाव टाकत आहेत. आम्ही कुठल्याही प्रकारचं इथं हिंसक आंदोलन करत नाहीये, आम्ही फक्त शांततेत बसलेलो आहे. गेले 8 दिवस झाला आम्ही या वाल्ह्यासारख्या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलोय. साधा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमची दखल घेतलेली नाही. आम्ही कुठल्याही प्रकारचं हिंसक आंदोलन करण्याचा ठिकाणी प्रयत्न करत नाहीये. आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत करावी, आम्ही बी त्यांना मदत करतोय. आणि 8 दिवस झाला आम्ही इथं बसलोय, कुठल्याही तुमचा तहसीलदार किंवा कुठल्याही पोलीस प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही. आमच्या विहिरीत आज पाणी नसताना सुद्धा लाईट बिल येतंय, मोटर चालू नसताना लाईट बिल येतंय. शेतकऱ्यांनी करायचं काय? रानात पिकच नाही तर लाईट बिल भरायचं कुठून? आमची पोलीस प्रशासनाला एक विनंती राहील की आम्ही तुम्हाला काही त्रास देत नाही, तुम्ही आम्हाला काही त्रास देऊ नका. आमचे हात जोडून विनंती, आम्ही कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण आंदोलन या ठिकाणी करत नाही. गेले हा शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहोत. गेले 7-8 दिवस झाले आम्ही शांततेच्या मार्गानेच आंदोलन करत आलेलो आहे. आमच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव किंवा आणण्याचा प्रयत्न करू नका, दडपशाही करण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न करू नका.
निवेदन दिलं शासनाला आणि शासनानं दुष्काळ जाहीर केला. दुष्काळ जाहीर करून 3 महिने झाले, लक्षात घ्या. त्यानंतर 1 महिना झाल्यानंतर आम्ही निवेदन दिलं की तुम्ही दुष्काळ जाहीर करून 1 महिना झालेला आहे, पुढच्या ज्या दुष्काळाची काही योजना असतील, चारा छावणी असेल, लोकांचं कर्जमाफीवरचं व्याज असेल, लाईट बिल माफ असेल, लक्षात घ्या, दुष्काळी तुम्ही योजना करा. 1 महिना झाला, 2 महिने झाले, <clears throat> 3 महिने झाले आणि एवढा 3 महिन्याचा कालावधी होऊन सुद्धा शासनाने याची काही दखल घेतली नाही. नंतर आम्ही 8 दिवसापूर्वी 10 दिवसापूर्वी शासनाला आम्ही निवेदन दिलं की तुम्ही लवकर चारा छावणी असेल, इतर मागण्या असेल, लवकर सुरुवात करा, अन्यथा आम्ही उपोषणाला बसू. आणि हे निवेदन देऊन सुद्धा सरकारनं काही कारवाई केली नाही. यानंतर 8 दिवसापूर्वी आम्ही उपोषणाला बसलो. आजचा 8वा दिवस आहे, लक्षात घ्या. पण शासन याच्याकडे अजिबात गांभीर्यानं घेतलं नाही. मित्रांनो, शासनानं गांभीर्यानं घेतलं नाही याचं कारण तुम्हाला सांगतो. हा दुष्काळी परिस्थिती आहे, पण गेल्या 10 वर्षामध्ये शासनाचा जो दृष्टिकोन आहे, लक्षात घ्या, तो शेतकऱ्यांबद्दल नेहमी निगेटिव्ह राहिलेला आहे. ते कितीही शासनाने आंदोलन, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, कितीही शेतकऱ्यांनी उपोषण केली, काही जरी केलं तरी त्याच्यावर दखल द्यायची नाही, ही राज्यकर्त्यांची मानसिकता आहे. आणि राज्यकर्त्यांची अशी मानसिकता असल्यामुळंच प्रशासनसुद्धा याच्याकडे लक्ष देत नाही. गेल्या 10 वर्षात पाहिलं कितीतरी आंदोलन केली, कांद्यासाठी आंदोलन केलं, लोकांनी कांदा रस्त्यावरती फेकला, लोकांनी कांदा पेटवला, लक्षात घ्या. पण शासनाने डुंकून सुद्धा शेतकऱ्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्याच्याकडे पाहिलं नाही. आम्हाला वाटलं होतं ठीक आहे, आता निसर्ग कोपलेला आहे आणि निसर्ग कोपलेला असताना तीव्र दुष्काळ पुरंदर तालुक्यामध्ये जाहीर झाला आहे, लक्षात घ्या. आणि असा तीव्र दुष्काळ जाहीर झाला असताना सरकारला आतापर्यंत जिवंत माणसाची दया नाही आली, पण प्राण्यांची तरी दया येईल, लक्षात घ्या, मुक्या प्राण्यांची तरी दया येईल असं वाटलं होतं, पण शासनानं मुक्या प्राण्यांची सुद्धा दया केली नाही, लक्षात घ्या. आणि नाईलाज असतो आज आपल्याला रस्ता रोको आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीतून सिद्ध होतं की शासनाचा दृष्टिकोन आहे हा शेतकरी विरोधी आहे, लक्षात घ्या. आणि शेतकरी विरोधी असल्यामुळं या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नाईलाजानं जसं मोगलाईमध्ये लोकांच्यावर अन्याय होत होता त्या पद्धतीनं शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय. हे लोकशाही सरकार नसून मोगलाई सरकार आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीचं ठाम मत आहे. आणि म्हणून इथून पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जे मालक आहोत, शेतकरी जो राजा आहे, लक्षात घ्या, त्या राजा न होता आपण या प्रशासनाला, राज्यकर्त्यांना निवडून देतो, पण ते आपल्याकडे दुर्लक्ष करीत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना धडा शिकवल्याशिवाय शेतकऱ्यांचं स्वस्थ बसणार नाही. यांनी शेतकऱ्याला भिकेला लावलेला आहे. पुढच्या काळात रस्त्यावरती शेतकरी भीक मागेल अशी वस्तुस्थिती यांनी शेतकऱ्यांची आणून ठेवलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं, आम आदमी पार्टीच्या वतीनं या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि सरकारला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सरकारला सुबुद्धी सुचावी आणि जो शेतकरी अडचणीत आहे, मुख्य प्राणी अडचणीत, त्यांना त्यांनी न्याय द्यावा. धन्यवाद.
आंदोलनाला बसलोय. साधा कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमची दखल घेतलेली नाही. आम्ही कुठल्याही प्रकारचे हिंसक आंदोलन करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत नाहीये. आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत करावी, आम्ही बी त्यांना मदत करतोय. आणि 8 दिवस झाला आम्ही इथं बसलोय. कुठल्याही तुमचा तहसीलदार किंवा कुठल्याही पोलीस प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही. आमच्या विहिरीत पाणी नसताना सुद्धा लाईट बिल येते, मोटर चालू नसताना लाईट बिल येते. शेतकऱ्यांनी करायचं काय? रानात पिकच नाही तर लाईट बिल भरायचं कुठून? आमची पोलीस प्रशासनाला एक विनंती राहील की आम्ही तुम्हाला काही त्रास देत नाही, तुम्ही आम्हाला काही त्रास देऊ नका. आमची हात जोडून विनंती, आम्ही कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण आंदोलन या ठिकाणी करत नाही. गेले हा शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहोत. गेली 7-8 दिवस झाले आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आलेलो आहे. आमच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव किंवा आणण्याचा प्रयत्न करू नका, दडपशाही करण्याचा कुठल्याही प्रकारचा प्रयत्न करू नका.
हॅलो, नमस्ते. या ठिकाणी
ज्याला ज्याला असं वाटतंय की शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे त्याने जागेवर हाणायचं नाही.
आज या ठिकाणी गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जागा करण्यासाठी गेले 8 दिवस आम्ही इथं उपोषण करत आहे, रस्ता रोको आहे, एकही दखल घेत नाही. शेतकऱ्यांना वालीच सोडलेला आहे. या भारतीय जनता पार्टी सरकारने देशाला विकायचं ठरवलेलं आहे. आज एवढे भ्रष्टाचार होत आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष नाही, पाणी विहिरीला पाणी नाहीये, जनावर मरायला लागले, शेतकऱ्यांना पाणी प्यायला नाही आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करून सोडून आमच्या मुख्यमंत्री देखील. हॅलो,
ज्याला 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 असं वाटतंय की शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे त्याने जागेवर हाणायचं नाही.
आज या ठिकाणी गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जागा करण्यासाठी गेले 8 दिवस आम्ही इथं उपोषण करत आहे, रस्ता रोको आहे, एकही दखल घेत नाही, शेतकऱ्यांना वालीच सोडलेला आहे. या भारतीय जनता पार्टी सरकारने देशाला विकायचं ठरवलेलं आहे. आज एवढे भ्रष्टाचार होत आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष नाही, पाणी विहिरीला पाणी नाहीये, जनावर मरायला लागलेत, शेतकऱ्यांना पाणी प्यायला नाही आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करून सोडून आमच्या इकडे मुख्यमंत्री देखील आमची दखल घेत नाही. आज एवढी बिकट अवस्था झालेली आहे, पुरंदर तरावर अन्याय झालेला आहे. 12 इथलेच उपमुख्यमंत्री शेजारचे असून देखील इथं लक्ष घालत नाही. आज विद्यार्थ्यांची फी भरायची कशी, विहिरीत पाणी नाही, पिकं घ्यायची कशी, एकतर बेरोजगारांना आरक्षण नाही, नोकऱ्या नाहीत, दुग्ध व्यवसाय केला दुधाला दर नाही, ऊस वेळेवर जात नाही. किती प्रशासनाचं आमच्या ध्येय आहे, किती त्रास आहे. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करायचं सोडून आज आम आदमी पार्टीला सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. एक मिनिट, धन्यवाद.
एक लक्षात घ्या, 2 मिनिट.
गेले 8 दिवस पुरंदर आणि पुरंदर तालुक्यातील भीषण भीषण दुष्काळाची परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्र शासन बघ्याची भूमिका घेत आहे. आज जरा माणसं तर सोडाच, परंतु जनावरांच्या सुद्धा अन्न पाण्याची वानवा निर्माण झालेली आहे. पुढे भीषण दुष्काळी परिस्थिती, हे सर्वसामान्य सामाजिक संघटना आहेत, हे सर्वसामान्यांच्या प्रश्नाला आवाज देण्याचं काम करत असताना त्यांना नाहक त्रास देऊन, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना बगल देऊन आपलं लक्ष इतर धर्म आणि जाती, प्रांत, पंथ आणि याच्याकडे विभाजन करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. मूलभूत प्रशासनाचे अन्न, वस्त्र, निवारा हे प्रश्न प्रशासनाचं कर्तव्य आहे. आज दुष्काळी परिस्थिती असताना आज आमच्याकडे पर्जन्यमान कमी झालेलं आहे. अशा परिस्थितीत माणसाला
लाईट बिल माफ, लाईट बिल माफ, शेती कर्जावरील व्याज, शेती कर्जावरील व्याज माफ, शाळेची फी माफ, शाळेची फी माफ, मोफत पास, मोफत पास, चारा डेपो, चारा डेपो. जय जवान, जय जवान.